स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत एक Mothi Batmi येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात राज्य निवडणूक आयुक्त पत्रकार परिषद घेत आहेत, त्याबद्दलची ही बातमी आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे हे आज मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सचिवालय जिमखाना येथे पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. अशा प्रकारचं पत्रकारांसाठी एक अधिकृत पत्र राज्य निवडणूक आयोगाकडून जारी करण्यात आलं आहे. या पत्रावर डॉक्टर जगदीश मोरे, सहाय्यक आयुक्त जनसंपर्क, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांची या पत्रावर सही आहे. 4 तारीखला दुपारी 4 वाजता सचिवालय जिमखाना मंत्रालयासमोर मुंबई 32 या ठिकाणी ही पत्रकार परिषद होत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात ही पत्रकार परिषद होत असून संपूर्ण राज्यातील राजकीय जाणकारांचं या पत्रकार परिषदेकडे लक्ष वेधून राहिलं आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya news चॅनेलचे असेच नवनवे अपडेट्स आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.